36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आपल्या देशाच्या सनातन संस्कृतींची परंपरा आहे. या परंपरेतील धर्मनिष्ठ, धर्माधिष्ठित समाज निर्मितीत आणि राष्ट्राचे उभारणी संतांचं मोठं योगदान आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेरूळ येथे केलं आहे. वेरूळ येथील संत जनार्दन स्वामी आश्रमात ओम जनार्दन स्वामी आश्रमामध्ये ओम जगद्गुरू जनशांती धर्म सोहळा भक्तिमय वातावरणात शुभारंभ झाला आहे. या सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 25 नोव्हेंबर रोजी भेट दिली आहे. जगद्गुरू महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार प्रशांत बंब, आमदार संजय केनेकर आदींची उपस्थिती होती. मुख्यमंत्री यांच्या हस्ते 751 यज्ञकुंडी येथे सोहळ्याला थाटात प्रारंभ झाला. यावेळी 16 फूट उंच भव्य भगवान शंकरांच्या मूर्तीचं अनावरण मुख्यमंत्री यांच्या हस्ते झालं. यावेळी बोलताना फडणवीस म्हणाले की संत शांतिगिरी महाराजांच्या एका अनुष्ठानाने लाखो लोकांचे जीवन बदलले. संतांच्या शिकवणीमुळे आपली संस्कृती, धर्म प्रचाराचं कार्य सुरू आहे. देशात शांती स्थापन करून आपला देश प्रगतीपथावर नेण्याचं कार्य सुरू आहे. देशामध्ये शांती स्थापन करून आपण हे कार्य पूर्णत्वास नेण्याचं सामर्थ्य या संतांच्या आशीर्वादात आहे. 8 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात अनुष्ठान, हस्तलिखित कीर्तन, यज्ञ, अखंड नंदादीप होणार आहे. यावेळी व्यासपीठावर सुदर्शन चव्हाणके, जय बाबाजी भक्त परिवाराचे राजेंद्र पवार, जय बाबाजी भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग निमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.